ओम नमः शिवाय. मी आज तुम्हाला सांगणार आहे की महादेवाचा अभिषेक कसा करायचा आणि पूजा कशी करायची, त्याच्या तीन पद्धती सांगणार आहे. सर्वात पहिले आपण बघणार आहोत की पूजेसाठी सामान काय काय लागतं. चला तर बघूया. पूजेचे साहित्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला गंगाजल लागतं, त्यानंतर साखर, त्यानंतर दही, मध, दूध, निरंजनी, घंटी, पांढरं भस्म, कापूर, महादेवाची पिंड, गणपतीची मूर्त पूजेसाठी पांढऱ्या वस्त्राची माळ, ती आपण कापसाची करू शकतो. त्यानंतर धूप, धोत्र्याची फळे, विड्याची पाने, त्यावर सुपारी, शमीपत्र, बेलपत्र, फुलं कोणतेही चालतात, पांढरे, पिवळे, लाल. अशा प्रकारे आपण पूजेचे सर्व साहित्य घेतलेले आहे. त्यानंतर आपण बघणार आहे शिवाभिषेक कसा करतात. चला तर बघूया. त्या पद्धतीने महादेवाचा अभिषेक कसा करतात ते बघूया. सर्वात प्रथम जल टाकायचं. जल झाल्यानंतर दूध महादेवाच्या पिंडीवर वाहायचं, दही टाकायचं. दही झाल्यानंतर तूप, तूप टाकल्यानंतर अशा प्रकारे मध वाहायचं. आपण हे घरच्या घरी करू शकतो. त्यानंतर साखर, साखर टाकल्यानंतर पिंड स्वच्छ धुवून घ्यायची. त्यानंतर त्यावर अक्षद, फुलं, फळ हे टाकून पूजा करून घ्यायची. अशा पद्धतीने सोप्या पद्धतीने तुम्हाला घरच्या घरी शिवाभिषेक करता येईल. श्री शिवाय नमस्तुभ्यं. चला तर आता आपण बर्फापासून केलेल्या शिवपिंडीचा अभिषेक बघणार आहोत. ही आपली दुसरी पद्धत आहे. अशा प्रकारे शिवपिंड तयार करून घ्यायची. त्यानंतर त्यावर चंदन टाकायचं. चंदन झाल्यानंतर अक्षता, अक्षत झाल्यानंतर थोडी साखर टाकायची. त्यानंतर तूप, तूप झाल्यानंतर त्यावर थोडं मध, मध झाल्यानंतर दुधाने अभिषेक करायचा. दुधाचा अभिषेक झाल्यानंतर त्यावर दही टाकायचं. दही झाल्याच्या नंतर सर्व झाल्यानंतर गंगाजल टाकून मूर्त पूर्ण स्वच्छ करायची. त्यानंतर त्यावर बेलपत्र, फूल, अक्षता वाहून पूजा करायची. अशा प्रकारे पूजा झाल्यानंतर आपण दिवा लावून आरती घ्यायची आणि त्यानंतर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा. ओम नमः शिवाय. आता आपण या पिंडीचा सोप्या पद्धतीने अभिषेक करणार आहे, तर चला बघूया. सर्वात प्रथम आपण गंगाजलाने शिवजीचं स्नान करून घ्यायचं. त्यानंतर आपण पंचामृत तयार केलेलं आहे. पंचामृताने शिवजीचं पूर्ण स्नान करून घ्यायचं. पंचामृताने स्नान झाल्यानंतर परत एकदा गंगाजल टाकून पूर्ण पिंड स्वच्छ करून घ्यायची. स्वच्छ झाल्यानंतर पिंड पूर्ण पुसून घ्यायची. पुसून घेतल्यानंतर त्यावर थोडं भस्म लावून घ्यायचं. भस्म झाल्यानंतर थोडी चंदन पावडर, चंदन पावडर झाल्यानंतर आपण कुंकाचा थोडा तिलक लावायचा. कुंकाचा तिलक झाल्यानंतर आपण त्यावर बेलपत्र वाहायचं. बेलपत्र झाल्यानंतर थोडे फुलं वाहून आपण पूजा करून घ्यायची. त्यानंतर एक दिवा लावून शिवजीची आरती करून घ्यायची. श्री शिवाय नमस्तु.